VIS 24 Tas Marathi News. उठा चला Maharashtra घडवूया.
madhuri sakhi manch कडून महिलांना सायबर क्राईम बाबत जनजागृती. भारत देश आधुनिक तंत्रज्ञानात प्रगती करत असताना दुसरीकडे सायबर क्राईम सारख्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. राज्यात वर्षभरात करोडो नागरिकांना सायबर क्राईम मधून करोडो रुपयांचा गंडा घातला जातोय. याबाबत शासन स्तरावर जनजागृती करण्यात येत आहे. काही महिन्यांपूर्वी Nashik च्या एका कार्यक्रमात उपमुख्यमंत्री Devendra fadanvis यांनी सायबर गुन्हेगारी मोडून काढण्यासाठी आमचा प्रयत्न असल्याचं म्हटलं होतं. मात्र तरी सुद्धा अद्याप सायबर क्राईम बाबत पाहिजे तशी जनजागृती झालेली नाही. त्यामुळे सामाजिक कार्यकर्त्या माधुरी वाघ यांनी माधुरी सखी मंचच्या माध्यमातून महिलांमध्ये सायबर क्राईम बाबत जनजागृती व्हावी यासाठी महिला मेळाव्याचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमाला निवृत्त ACP Steven Anthony, criminal lawyer Chitra Salunkhe, किन्नर आखाड्याचे प्रमुख महामंडलेश्वर पायल नंदगिरी, निवृत्त न्यायाधीश अनिल वैद्य, मंगलमुखी सेवाभावी ट्रस्ट Nashik च्या संचालिका अनिता डांगळे, उपाध्यक्ष माऊ पुजारी, सामाजिक कार्यकर्ते चेतन उद्धव शेवाळे आदी मान्यवर उपस्थित होते. सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. प्रमुख पाहुण्यांच्या सत्कार सोहळ्यानंतर मान्यवरांनी आपल्या भाषणामध्ये वाढत्या सायबर क्राईम बद्दल चिंता व्यक्त केली. तसेच महिलांनी सोशल मीडियाचा वापर करताना काय काळजी घ्यावी याबाबत प्रबोधन केलं. VIS 24 ताससाठी Nashik प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा VIS 24 तास मराठी न्यूज. उठा चला Maharashtra घडवूया.
माधुरी धर्मेश वाघजी, मैं रहने वाली Nashik की हूँ और madhuri sakhi manch करके मैंने एक सामाजिक उपक्रम शुरू किया था 2021 में, जिसमें महिलाओं के लिए, हर क्षेत्र की महिलाओं के लिए कुछ न कुछ हम सामाजिक कार्य करते रहते हैं. इसमें उनका बिजनेस प्रमोशन हो, उनको काउंसलिंग हो, कंसल्टेशन हो, हेल्थ इश्यूज हो, बिजनेस प्रमोशन हो, या उनको किसी भी तरह का वेंचर में उनको अगर एंटर करना है तो उसमें हम उनका प्रमोशन फ्री में करके देते हैं. madhuri sakhi manch melava 2023 हमने सबसे पहले लिया था Nashik में और उसका उद्देश्य था कैंसर अवेयरनेस प्रोग्राम. महिलाओं में जो होने वाले तरह तरह के कैंसर है, इसके बारे में हमने जनजागृति किया था.
एक मेळावा मतलब महिलाओं को या सखियों को एक साथ लेके एक एंटरटेनमेंट शो के अलावा एक सामाजिक उपक्रम हम करते हैं, क्योंकि हम समाज को कुछ देना चाहते हैं. 2024 का जो madhuri sakhi manch melava है, उसका हमने उद्दिष्ट जो रखा है वो है साइबर क्राइम जनजागृति मुहिम. तो साल भर हम लोग साइबर क्राइम रिलेटेड जनजागृति करते रहेंगे. इसमें हम कुछ साइबर क्राइम वॉलंटियर्स भी तैयार करेंगे, जो पूरी तरह से मुफ्त में लोगों को साइबर क्राइम रिलेटेड जो भी प्रॉब्लम्स है या इश्यूज है, इसके बारे में गाइड करेंगे, मदद करेंगे. सबसे इम्पोर्टेंट चीज़ यह है कि हम लोग इसके लिए कोई भी फीस नहीं लेते हैं या किसी भी प्रकार के चार्जेस या कोई भी तरह का हम लोग पैसा इसमें नहीं लेते. ये हम पूरी तरह से मुफ्त में करते हैं. हर साल ये मेळावा होता है, फरवरी में होता है. तो ये साल साइबर क्राइम अवेयरनेस कैंपेन हम चला रहे हैं, madhuri sakhi manch melava 2024 इन nashik. नमस्कार, माझं नाव माधुरी धर्मेश वाघजी आणि madhuri sakhi manch म्हणून आम्ही एक सामाजिक उपक्रम राबवत असतो. 2021 पासून आपण या मंचाची स्थापना केली होती. त्याच्यात वेगवेगळ्या क्षेत्रातील महिलांना मदत, वेगवेगळ्या पद्धतीची मदत आपण उभी करून देत असतो. आणि जेव्हा आपण हे सर्व सखी मंच कार्यक्रम राबवत असतो, तर ज्या सख्या आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत त्यांच्यासाठी आपण एक वार्षिक मेळावा घेत असतो. मेळाव्यामध्ये एक सामाजिक उपक्रम आपण राबवत असतो. त्याच्यासोबत आपण जसं तुम्ही बघत असाल स्टॉल्स लावलेले आहेत, ते पूर्णपणे फ्री असतात. ज्या कोणत्या महिला आहे, व्यावसायिक आहेत, त्यांना आपले बिझनेस प्रमोट करायचे असेल तर आपण ते फ्रीमध्ये करून देतो. चॅनलवर पण फ्री करतो आणि आपण मेळाव्यामध्ये पण फ्री करत असतो. दरवर्षी जेव्हा आपण सखी मंच मेळावा घेतो तो नुसताच एक मेळावा गेट टुगेदर न करता त्याला एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण काही सामाजिक उपक्रम राबवत असतो. 2023मध्ये आपण सगळ्यात पहिला madhuri sakhi manch melava घेतला होता Nashik येथे आणि त्यावेळेस आपण कॅन्सर अवेअरनेस प्रोग्राम घेतला होता. म्हणजे कॅन्सरविषयी जनजागृती आपण केली होती. खास करून महिलांमध्ये होणारे वेगवेगळे कॅन्सर याची माहिती आपण त्या कार्यक्रमात दिली होती आणि वर्षभर आपण कॅन्सर पीडित पेशंट्सला मदत पण करत असतो. 2024चा जो madhuri sakhi manch melava आहे तो आपण सायबर क्राईम अवेअरनेस प्रोग्राम म्हणून घेत आहोत, म्हणजे सायबर क्राईम जनजागृती मोहीम. ही मोहीम आपण राबवत आहोत. आणि सायबर क्राईम हे असं विश्व आता एक नवीन क्राईम असं आलेलं आहे की ज्याच्यामध्ये महिला, मुली किंवा ज्येष्ठ नागरिक हे फसत असतात. त्याच्यात भरपूर प्रकारचे फ्रॉड्स असतात, त्याची माहिती आपण देत असतो आणि याच्यामध्ये फसलेल्या लोकांना आपण मदत करत असतो आणि ही मदत आपण पूर्णपणे मोफत करत असतो. आपण कुठल्याही प्रकारचं मानधन, फीस किंवा कन्सल्टेशन चार्जेस घेत नाही. आणि मेळाव्यासोबत जो हा सामाजिक उपक्रम आपण राबवत आहोत, हा दरवर्षी आपण एक सामाजिक बांधिलकी म्हणून करत असतो. समाजाला आपण काहीतरी देणं लागतो म्हणून फक्त मेळावा न करता त्याच्यात आपण समाजासाठी काहीतरी करत आहोत, हाच आमचा उद्दिष्ट आहे. तर आजचा जो कार्यक्रम आहे तो सायबर क्राईम अवेअरनेस जनजागृती मोहीम आहे. धन्यवाद.
माधुरीताईंचा हा जो उपक्रम आहे सायबर क्राईम, आज बघितलं तर जगभरामध्ये सायबर क्राईम जास्त देशामध्ये आपल्या सायबर क्राईम मोठ्या प्रमाणात वाढले, अनेकांची फसवणूक त्या माध्यमातून. हा जो उपक्रम आहे त्याबद्दल काय सांगाल?
जय श्री महाकाल. मी बोलते पायल निंदगिरी, किन्नर आखाड्याच्या महामंडलेश्वर. आणि सखी मंच, या madhuri sakhi manch ज्या माधुरी आहे संचालिका, ती माझी मुलगी आहे. गेल्या वर्षी त्यांनी जो उपक्रम राबवला आणि हा मेळावा भरलेला, तो मेळावा कॅन्सर पीडितच्या लोकांसाठी त्यांनी भरलेला होता आणि त्यांच्यासाठी त्यांनी खूप मदतही केलेल्या आहेत की महिलांवर अत्याचार होतो तेव्हा पण त्यांनी केलेले आहे. आणि आत्ताचा हा मेळावा खास जो क्रॅम होतोय महिलांवर, पोरींवर, त्याच्यासाठी. आणि हा एक मंच असा तिने तयार केलेला आहे की काय काय लेडीजच्या आहेत ना, बाता कोणी ऐकत नाही, जरी पण आपण पोलीस स्टेशनला गेले तर आतापर्यंत फाईलमध्ये पेंडिंग पडलेले आहेत कुठल्या तरी केसी. म्हणून हा एक तिने सखी मंच म्हणून हा चॅनल खोललेला आहे आणि त्याच्या माध्यमातून जेवढ्या सख्या गावागावातून, शहरा शहरातून या सख्यांनी आपला एक ग्रुप तयार करून कुठल्याही सखीला आतापर्यंत की ना काही प्रॉब्लेम असले तर माधुरी पहिली असती आणि पहिली येऊन आपल्या ज्या एवढ्या सख्या असतात त्यांना घेऊन आपलं काम करत असते. आणि म्हणून या सखी मंचचा हा उद्देश तर मला आवडतो, म्हणून ह्या सख्यांची मी आई झालेली आणि हे मातृत्व मी जागून ठेवलेलं आहे.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी VIS 24 तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.